सर्वांना कल्पना आहे की आपण तुळजापूरच्या विकास आराखड्याच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या संकल्पना मांडल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगाने गेल्या वर्षी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, छत्रपती संभाजीनगरला झालेल्या बैठकीमध्ये काही निर्णय झाले होते. त्या निर्णयामध्ये अंदाजे 1328 कोटीच्या निधीच्या बाबतीमध्ये एक सादरीकरण करण्यात आलं होतं आणि तत्वतः त्याला मान्यता देण्यात आली होती. आपलं असं देखील ठरलं होतं की पुढे चालून आयडिया कॉम्पिटिशन घ्यायची, ही प्रक्रिया जी आहे ती PWDच्या माध्यमातून होणार असं साधारण ठरलं होतं. आणि त्या अनुषंगाने मग गेल्या वर्षी 28 ऑगस्टपर्यंत निविदा भरण्याची आपण साधारण टेंडर नोटीस दिली होती आणि निविदा 31 ऑगस्टला उघडण्यात आल्या होत्या. 31 ऑगस्ट 2023ला निविदा उघडण्यात आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये काही कंपन्या ज्यांनी पार्टिसिपेट केलं होतं त्यांना ते सादरीकरण करण्याची संधी दिली होती आणि फायनली मग या आयडिया कॉम्पिटिशनच्या माध्यमातून PWDने हे काम जे आहे ते एका कंपनीला दिलं. त्या कंपनीने, आपल्याला आठवत असेल, पहिलं सादरीकरण केलं, आम्हाला केलं, त्याच्यानंतर मग मी सादरीकरण जे आहे ते आई तुळजाभवानी मंदिराच्या तिथे जनतेसाठी केलं होतं आणि तेव्हा आपण जनतेकडनं काही त्यांचे आक्षेप असतील, काही त्यांच्या सूचना असतील त्या मागवल्या होत्या आणि स्वाभाविकच आहे की त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात सूचना आल्या होत्या. प्राधान्याने सूचना ही होती की दर्शन मंडपाची जी जागा आहे ती महाद्वाराच्या जवळ असावी आणि त्या अनुषंगाने आपण तो योग्य तो बदल केला आणि दुसरं सादरीकरण आपण केलं. दुसरं सादरीकरण केल्यानंतर परत काही सूचना आल्या होत्या आणि आपण असा निर्णय घेतला की जे आपले अपर जिल्हाधिकारी आहेत, ॲडिशनल कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती केली, जे आक्षेप आहेत त्याच्यावरती विचार झाला आणि मग फायनल जे काही आपला अंतिम या बाबतीतला निर्णय आहे तो आपण घेतला. साधारण जुलै महिन्याच्या अखेरीस आपण तो निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर मग त्याचं एस्टिमेट करणं ही प्रक्रिया करण्यात आली आणि 19 सप्टेंबरला 2024ला आपले जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनी अधीक्षक अभियंत्यांकडे म्हणजे एसींकडे प्रस्ताव जो आहे तो पाठवलेला आहे. हा प्रस्ताव जो आहे तो साधारण 2000 कोटी रुपयाचा आहे. 2000 कोटीमध्ये बरीचशी रक्कम जी आहे ती टॅक्सची आहे, म्हणजे GST त्यातला जवळजवळ 200 कोटी केवळ GST आहे आणि काही लँड ॲक्विजिशन जे आहे, जमीन वगैरे जी आपल्याला उपलब्ध करून घ्यायची आहे त्याचं साधारण 150 कोटी आहे. म्हणजे 2000 कोटीमधलं टॅक्स आणि जमिनीच्यासाठीच जवळजवळ 350 कोटी रुपये लागत आहेत. ढोबळ मनाने जे आपल्याला काम करायचं आहे त्याला साधारण 1500 कोटी लागतील, बाकी टॅक्स आणि भूसंपादन वगैरेसाठी लागतील. वेगवेगळे टॅक्स आहेत, त्याच्या डिटेल्स आपल्याला मी उपलब्ध करून देतो. पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आत्ता 19 सप्टेंबरला सगळ्यांचे आक्षेप, सगळ्यांच्या सूचना याच्यावरती चर्चा करून आपण आता फायनल जो निर्णय आहे तो घेतला. त्याचं एस्टिमेट जे आहे ते तयार करण्यात आलंय आणि मी सांगितल्याप्रमाणे 19 सप्टेंबरला हा विषय जो आहे तो एसईकडे देण्यात आलेला आहे. त्याला मान्यता आपण म्हणजे मंदिर ट्रस्टने देऊन, प्रक्रिया अशी असते की पालकमंत्र्यांची मान्यता घेऊन हाय पॉवर कमिटी असते. हाय पॉवर कमिटी याचे अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय असतात. तर आता हा प्रस्ताव जो आहे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि आमची अपेक्षा आहे की पुढच्या आठवड्या 10 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन याला अंतिम मान्यता देण्यात येईल अशी साधारण अपेक्षा आहे. मध्ये काही बातम्या आल्या होत्या ज्याच्यामधनं काही गैरसमज लोकांमध्ये दुर्दैवाने पसरवले गेले होते, तर ते क्लिअर करण्याच्या अनुषंगाने आपल्याला मला ही प्रक्रिया जी आहे ती सांगायची होती. एरवी एवढं लोकांच्या सूचना घेणं आणि त्याचा अंमल करणं असं सहसा होत नाही. आपण सादरीकरण जवळजवळ 3 वेळेस केल्यासारखं झालंय आणि लोकांचे जे काही मेजर आक्षेप होते, लोकांचं आम नागरिक असतील, मग त्याच्यामध्ये पुजारी असतील, भाविक असतील, ज्यांच्या काही ज्या काही सूचना आल्या त्या सूचनांवरती आपण बारकाईने अभ्यास करून ज्या योग्य सूचना आहेत त्याच्याबद्दल आपण स्वाभाविकपणे बदल केलेले आहेत हे मला आपल्याला सांगायचं आहे. 108 फीटचा जो पुतळा आपण उभा करायचं ठरवलं होतं त्याच्यामध्ये 3 भाग आहेत. एक म्हणजे आई तुळजाभवानीचा पुतळा आहे, दुसरा जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तिसरा पुतळा म्हणजे तिथे आपण सिंह, असे 3 पुतळे या पूर्ण प्रक्रियेमध्ये आहेत. आणि ही जी शिल्प आहेत हे आपण बेसिक स्ट्रक्चर स्टेनलेस स्टीलचं करायचं ठरवलंय. मध्ये जे काही घटना घडल्या त्यामुळे आपण योग्य ती खबरदारी घ्यायचं ठरवलंय. स्टेनलेस स्टील हे बेसिक गोष्टीसाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी वापरणार आपण, आणि जो पुतळा आहे तो ब्रॉन्झचा असणार आहे. त्यामुळे योग्य ती खबरदारी, काळजी या विषयाच्या बाबतीत आपण घेतोय. हे मुद्दे ढोबळ आपल्या समोर मी मांडले. बाकी आपलं काही स्पेसिफिक प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे.
1500 कोटीत आपण म्हणजे काय काय कामं घेतली?
आपले ठरलेले सगळे विषय साधारण आपल्याला ढोबळ माहिती आहे. आपण पहिलं काय करणार? पहिला विषय जो आहे तो आपला मंदिराशी संबंधित दर्शन मंडप जो आहे, दर्शन मंडप आहे तो साधारण 94 कोटीचा होतोय. सगळ्यात महत्वाचं आपलं इमिजिएट काम आहे ते 94 कोटीचं दर्शन मंडप. त्याच्यानंतर तिथे जे काही बाकीचे स्ट्रक्चर आहेत ते साधारण 29 कोटीचे होत आहेत. आपण भाविक सुविधा केंद्र दोन मोठे घेतोय. घाटशीळच्या तिथे घेतोय ते साधारण 109 कोटीचं आहे. हडकोच्या तिथे जे घेतोय ते साधारण 152 कोटीचं आहे. तुळजापूर शहरामध्ये आपण 4 कमानी घेतोय. प्रत्येक कमान साधारण 4 कोटीची आहे, अशा 4 कमानी. आणि हायवेवरती आपण 4 कमानी घेतोय, त्या प्रत्येकी साधारण 5 कोटीच्या, म्हणजे तिकडे 16 आणि हे 20 असं साधारण आहे. बाकी असे बरेच इतर विषय आहेत. आपल्याला हे आई तुळजाभवानीचं जो 108 फीटचा आपण स्टॅच्यू सांगतोय, जो पुतळा सांगतोय, ते साधारण 98 कोटीचं आहे. तिथे आपण प्रचंड मोठा एक बगीचा करतोय. बाकीचे स्ट्रक्चर सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण तो विषय जरा बाजूला ठेवायचं ठरवलंय. पण जसं आपण कुठे वृंदावन किंवा इतर ठिकाणी जे प्रचंड मोठे आपण बघितलेत, गार्डन बघितलेत, त्या धर्तीवरती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण वेगळ्या पद्धतीचा बगीचा जे करायचं म्हणतोय तो बगीचा देखील आपण घेतोय. साधारण ह्याचा एक्झॅक्ट एरिया मी तुम्हाला सांगतो, पण ढोबळ मला जे सांगितले ते 1000 मीटर बाय 200 मीटर.
1000 मीटर बाय 200 मीटर असा बगीचा डेव्हलप करायचं साधारण नियोजन आहे. त्याची किंमत अंदाजे त्यांनी जी काढली आहे ती साधारण 60 कोटी रुपये आहे. बाकी डिटेल्स तुम्हाला मी उपलब्ध करून देतो. हे जे कामं आहेत, काम म्हणजे आता परत काहीतरी कन्फ्युजन लोकांमध्ये होऊ नये यासाठी मी आपल्याला सांगतो की जे कामं वगैरे आहेत ते साधारण 11, हे कामं मी सांगितलेले हे साधारण 1100 कोटीच्या आसपास होत आहेत. बाकी जे आहे ते म्हणजे काय जास्त करून टॅक्सेस आणि लँड ॲक्विजिशन कॉस्ट आहे. म्हणजे 1100 हे आणि जवळजवळ 700-800 जे आहे हे बाकीचे टॅक्सेस वगैरे आहेत.
याचे निधीचं राज्य सरकार उचलणार बाहेर का केंद्र सरकार?
राज्य सरकार करणार, केंद्र सरकारही मदत करेल, CSR घेऊ, ट्रस्टकडे काही घेऊ, पण मेजर वाटा जो आहे तो स्वाभाविकपणे राज्य सरकारचा असणार आहे.
कारण गेल्या 5 वर्षात तुळजापूर विकासासाठी जसं पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी 325 कोटी दिले होते, तसे कुठे एक रुपया दिले देखील आला नाही, अशी सगळीकडे चर्चा आहे सध्या. आता आपलं
समज आणि गैरसमज दूर करणं ही जबाबदारी तुमची आहे. तुम्ही माहिती घ्यायला हवी की तुळजापूर शहरासाठी निधी किती आला आहे गेल्या काही वर्षांमध्ये. कुठल्या तरी एका पेपरमध्ये चुकीच्या बातम्या आल्या होत्या, नळदुर्गला, तुळजापूरला नगरोत्थानच्या माध्यमातून रस्त्यासाठी वगैरे जवळजवळ 250 कोटी आले, पण त्या पेपरमध्ये सरळ सरळ चुकीची किंवा खोटी बातमी दिली होती.
निधी आला असेल.
ते आपल्याला माझी विनंती आहे की आपण देखील माहिती घ्या, सीओ कडनं माहिती घ्या. सीओ नगर परिषद जे आहेत, दोन्ही नगर परिषदांना पैसे किती मिळालेत हे आपल्याला अगदी सही शिक्केने देतील.
अडचण काय साहेब, सीओ तिथं जागेवरच नसते. आमची समस्या ती आहे. आता हायर अथॉरिटी म्हणजे कोण? नगरपालिका सीओ. आम्ही विचारायचं त्यांना, सीओ जागेवरच नाही, तिथं फोनही उचलत नाहीत. तुळजापूरची परिस्थिती.
नाही नाही, माझं म्हणणं साधं आहे की तुम्ही मागणी जी आहे एक तर SMS करा सीओ ना, किंवा तुम्ही तिथे पत्र देऊन पोच घ्या, आणि त्यांनी उत्तर नाही दिलं तर मला सांगा की त्यांनी नाही दिलं म्हणून, पुढचं बघतो ना मी.
हे माहिती जी म्हणताय घ्या, कोणाकडनं नेमकी घ्यायची, कोणाकडनं?
कुठली सीओ सांगितलं ना मी.
नाही नाही, रस्त्याची झाली.
कुठली? हो, सीओ कडनं ना,
नगरोत्थानमधल्या रस्त्याची म्हणताय. नाही नाही, ह्याच्यात आहे 1100 कोटीची.
ह्याचा संबंध नाही. एक मिनिट, तुम्हाला परत समजून सांगतो.
हां
1100 कोटी हा जो विषय आहे हे मी सांगितलेले आत्ताची काम आहे.
हां हां
त्यांचा प्रश्न काय होता की आधी एवढे पैसे दिले तेवढे पैसे दिले, तर मी म्हटलं की ह्या 2 वर्षात नगर परिषद तुळजापूरला किती पैसे मिळाले, 100 मिळाले, 150 मिळाले का किती, हे जर त्यांनी सीओला पत्र दिलं तर सीओना सही शिक्क्यानिशी मी पत्र द्यायला लावतो ना.
हां हां टोटल. हां.
सीओ आलेत का बघा, इकडे बोलून घ्या, ते लगेच पत्र देतील ना किती पैसे आले त्याचं
सीओ BNC कडे असल्यामुळे सीओ कडे काहीच माहिती नाही त्याची.
देतील ना तुम्हाला. तुम्ही नका काळजी करू, तुम्ही पत्र तरी द्या ना, मागणी तरी करा ना तुम्ही.
त्यांना माहीतच नसतं मुळात काय.
ते मी काय सांगितलं, तुम्ही पत्र द्या, ते माहिती घेऊन तुम्हाला देतील ना, आणि मी इन्स्ट्रक्शन देतो ना त्यांना.
प्रॉब्लेम असं झालाय, रस्ते जरी का गावात होत असले तरी ते रस्ते करते BRC,
तर
मग त्यांनाही माहिती नाही जास्त.
तुम्ही कशाला एवढी चिंता करता? तुम्ही मागणी करा. नाही, एक मिनिट, तुम्ही नका चिंता करू. तुम्हाला जी माहिती पाहिजे पत्र द्या, ती माहिती उपलब्ध करायला आपण, काही प्रॉब्लेम नाही. नाही, बाकी आता हे आराखड्याच्या बाबतीमध्ये अजून काही विषय असेल, काही प्रश्न असतील तर जरूर विचारा आपण.
पालकमंत्र्याची झाली आहे का मंजुरी आराखड्याला?
काय म्हटलं? पालकमंत्र्यांकडे आता कलेक्टरने पाठवलं असणार आहे, त्यांचं झालं की मग मुख्यमंत्र्यांच्या कमिटीकडे
ह्या आचारसंहितेपूर्वी होईल का?
व्हायलाच हवं ना. तुम्ही काय करणार आहात? पाठपुरावा करा नीट तर लवकर होईल ना.
बरेच दिवस झाले पालकमंत्र्याकडेच असल्याचं ऐकण्यात येतं.
तुम्हाला मी 19 सप्टेंबर कधी होतं?
मागं बी भेटलो होतो त्यावेळेस
नाही नाही, 19 सप्टेंबर कधी होतं?
4 दिवसापूर्वी.
आठवडा व्हायचा आहे. हे पत्र जे आहे, जे कडनं एस्टिमेट करायला वेळ लागतो ना, कुणी काही केलं असं चालत नसतं. एस्टिमेट जे आहे ते डिटेल करावं लागतं. आणि ह्यात बदल का झाले? कारण अ नको ब पाहिजे असं आपणच सांगत गेलो. आधी आपण दर्शन मंडप एका ठिकाणी म्हटलं होतं, मग आपण दुसरीकडे म्हटलं. तिथे व्हॅली असल्यामुळे त्याचं स्ट्रक्चर वगैरे सगळं वेगळं झालं, तो मोठा बदल झाला. आणि असे काही इतर मुद्दे आपल्याला घ्यावे लागले, त्याच्यामुळे थोडं प्लस मायनस होत गेलं ना.
दोन प्लॅन केले ए आणि बी. फायनल झाले म्हणतात तुम्ही, कुठला फायनल केलेला? ए केलं का?
मी सांगितलं तुम्हाला ए एन बी कशाचं, तुम्हाला ए काय आणि बी काय तुम्हाला काय माहिती?
नाही नाही, सांगितलं होतं ना आम्हाला.
आपल्याला जे अपेक्षित आहे,
जे जिल्हाधिकाऱ्यांनी जी बैठक घेतली होती त्याच्यात ए प्लॅन आणि बी प्लॅन दाखवला होता आम्हाला.
हा काय सांगा ना, ए काय होतं आणि बी काय होतं सांगा ना,
सादरीकरण करतात.
सादरीकरण करताना आहे ना.
दोन्हीमध्ये काय फरक होता? नाही मला सांगा ना.
त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं का, ए प्लॅन मध्ये नियोजित दर्शन मंडप हा वाहनतळावर आहे, वाहनतळावर.
हा नाही संपलं ना, मी सांगितलं ना इकडे
हा, आणि बी मध्ये जो आहे तो महाद्वार शेजारी.
मी तो मंदिर, हा, मंदिर शेजारी,
मंदिरा शेजारी बी. आपण काय केलं, जनतेचं काय मत आहे समजून घेतलं. जनतेचं मत होतं की महाद्वाराच्या जवळ असावं, केलं तिथे, संपलं विषय.
म्हणजे टोटली बी बी फायनल केले आपण.
आता ए बी मला माहित नाही, मी सांगतोय की महाद्वाराच्या जवळ दर्शन मंडप असणार. दुसरं लोकांचं मत होतं की खालच्या बाजूला काही जास्त डेव्हलपमेंट नको, ते मान्य केलं आपण. खाली आपण फक्त दोन गोष्टी करतोय, रामदराच्या तिकडे टाटा इन्स्टिट्यूटच्या तिथे आपण पुतळ्याचं करतोय आणि मोठी गार्डन, मोठा बगीचा करतोय, एवढ्या दोनच गोष्टी करतोय तिथे. बाकीचे जे विकास कामं 200 एकर डेव्हलपमेंट जी होती त्याच्या बाबतीत आपण निर्णय घेतला की टीपी स्कीम करायची आणि आपला जो रिंग रोड आहे, रिंग रोडच्या बाजूने जशी जागा उपलब्ध होईल चारी बाजूने तिथे आपण ते डेव्हलपमेंट करायची असं ठरलं.
मंदिरात जे आपण विकास कामं चालू करणार आहे त्याचं मंदिराचं परिसर ते ह्याच्यातच इन्व्हॉल्व आहे का 1100 कोटी?
नाही नाही, ते मंदिरचं वेगळं.
नाही नाही, त्याच्यात दोन तीन वेगवेगळे मुद्दे आहेत.
ते वेगळं आहे ते. हा हा हा
मंदिराचा काही साधारण 55 कोटीच्या आसपासचं काम हे आता पुढच्या 2-4 दिवसात आपण सुरू करू.
हा हा.
एक आपण महाद्वार जे आहे इथलं छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं, त्याचे टेंडर फायनल झालं तर ते पुढच्या आठवड्यात वगैरे सुरू करू. हे झालं मंदिराच्या निधीमधनं.
ते वेगळे विषय. बाकीचं सुद्धा मंदिरात काम होणार आहे. म्हणजे मंदिरात काम म्हणजे कसं, तर आपण मंदिरामध्ये लिफ्ट करणार आहे, एक वेगळ्या पद्धतीची लिफ्ट करणार आहे. महाद्वाराच्या तिथेच लिफ्ट असेल आणि ट्रॅव्हलेटर करतो आपण, म्हणजे जे वयस्कर लोक आहेत किंवा दिव्यांग आहेत त्यांना डायरेक्टली लिफ्टने आणि मग ट्रॅव्हलेटरने जाता येईल, त्यांना काही चालण्याची वगैरे गरज नाही पडणार. हे झालं दिव्यांगांसाठी आणि ज्येष्ठांसाठी किंवा VVIP साठी. असे सगळे विषय होणार आहेत ना, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे शुभारंभ होणार नवरात्रात.
नवरात्री मी विचार करतो कधी करायचं, कदाचित घटस्थापनेच्या दिवशी करू किंवा त्याच्या आधी करू.
कलेक्टर म्हणले होते मध्ये, कलेक्टर म्हणले होते.
त्यांचं मत होतं दसऱ्याला, माझं मत होतं की आपलं आचारसंहिता जी आहे ती लागण्याच्या आधी व्हायला हवं, कारण सगळं झालंय, वर्कआउटही झाली, काम कधी म्हणजे आता उद्या सुरू करायचं तर उद्या करता येईल, फक्त जरा चांगला मुहूर्त आपण बघू, निगेटिव्हिटी नको. त्याचा मुहूर्त तुम्हाला कोणाला कळत असेल तर सांगा चांगला कुठला आहे, जवळचा मुहूर्त सांगा ना, आजच ठरवून टाकू आपण.
मग काय घटस्थापना असतो घटस्थापना दिवशी मुहूर्त
म्हणजे आता
मग घटस्थापनेच्या दिवशी करूया, त्याला काय.
नाही कोणाला म्हणजे बोलवणार आहेत का
मंदिराची जी मूर्ती असते.
हा,
वरिष्ठ कोण बोलवणार आहे?
कोणाला शक्य असेल तर येतील, आपण विनंती करू सगळ्यांना.
काय कलेक्टर साहेब काय असते ते हे असतात सर असते
कलेक्टर साहेब, मुख्यमंत्री म्हणले होते कलेक्टर साहेब.
नाही नाही, हा जो आराखडा आहे कुठला
त्या आराखडा मुख्यमंत्री
हा.
आराखड्याला मुख्यमंत्री
58 कोटी, 58 कोटीची कामं
नाही त्याला त्याला नाही
नाही नाही नाही, हे जे आपण 1100 कोटीचं जे म्हणतोय त्या विषयासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अनिवार्यच आहे, यावंच लागणार तिघांना, स्वाभाविकच आहे.
त्यासाठी मुख्यमंत्री. थोडस दुसरा विषय असा घ्यायचा होता, बाजाराबद्दल जो आता
एक मिनिट, हा मुद्दा संपूया आपण
संपलं.
दादा, ते पूर्वी प्राधिकरणमधून जे कामं झालेले आहेत, पूर्वी प्राधिकरण
जरा पाणी संपू काय म्हण, एक मिनिट, हा मुद्दा संपला का?
संपलं.
नाही, त्याच विषयात आहे.
बरं सांगा.
पूर्वी 325 कोटीमधून जे कामं झालेले आहेत पेंडिंग आहे.
हो हो
आपण सर्व बोटिंग आहे, वस्तू संग्रहालय आहे तिथं. अशी कामं अजून अर्धवटच आहेत, म्हणजे बांधकामावर झालेले आहेत, काय चालू झालेलं नाही.
हो,
ते थोडं जरा त्याला सुद्धा प्राधान्य आहे.
त्याच्यामध्ये काही इश्यूज आहेत प्रत्येक विषयामध्ये. आता तुम्हाला जर याचं सांगायचं म्हटलं, शेजारचं आपल्या दोन्हीचं जे आहे ते काम तसं म्हटलं तर परिपूर्ण नाही आहेत.
हा, बोटिंग आपलं
हे बगीच्यात जे आपण केले वास्तू काय आहे ती,
तेच का नाही आम्हाच कसं नेमकं काय काय
त्यामुळे तिथे आपण एक मिनिट, आपण असं ठरवलंय 1 कोटी रुपये आपण उपलब्ध केलेत आणि तिथे काय करतो आपण, नाही हो ते तिथली इमारत आहे ती,
संग्रहालय म्हणून नाही, संग्रहालय, संग्रहालय
ही आता बांधलेली समोर बांधलेलं इथं आपणाचं बांधलेलं.
UPSC MPSCचा बेसिक
museum.
आपण 1 कोटी रुपये देऊन तिथे अभ्यासिका करतोय. आणि 1 कोटी दिलेत ऑलरेडी आपण, आता हे प्लॅन बिन करून घेतील, जे काही ते प्रक्रिया करून घेतील फटकन.
मंदिराचं नाव हरकत राहिले.
आणि जे तलावाचा विषय आहे छोट्या, त्याचं आपलं असं ठरलं होतं की BOT बेसिसवरती द्यायचं, त्याची प्रक्रिया करू, आज ना उद्या होईल ती. बाकी बऱ्याचशा वास्तू आहेत त्या अर्धवट अवस्थेत किंवा व्यवस्थित सुस्थितीत नाही.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.